मित्रांनो, आपण आज पाहू शकतात अ, या ठिकाणी अ, चंद्रहार दादा पाटील यांच्या मैदानामध्ये एक नंबर पटकावलेले आज अ, ते दादा आहेत. दादा नमस्कार, तुमच्या नंदीची आणि तुमची ओळख द्या.
आमचा बैल ब्रेक फेल बैजा, पाटील डेअरी भिलवडी, राजूदादा पाटील म्हणून आमचे मालक आहेत, त्यांच्या बैल ब्रेक फेल बैजा यानं परवाच्या जनरल राऊंडमध्ये जनरल राऊंडमध्ये पहिला नंबर आलेला आहे आणि तो हेलिकॉप्टर हिंदकेसरी हेलिकॉप्टर ह्याच्या जोडीनं पहिला नंबर आलेला आहे आणि त्याला बक्षीस म्हणून चंद्रकांत दादांनी फॉर्च्युनर गाडी ठेवली होती, त्याचं वितरण आत्ता इथं आहे आणि त्यासाठी आम्ही सर्वजण भिलवडीवरून आलेलो आहे.
हम्म, हम्म, हम्म,
आणि आमची पाटील डेअरी म्हणून एक मोठी डेअरी आहे, त्याचे मालक डी सी पाटील उर्फ राजू पाटील यांच्यासह आम्ही सर्वजण या बक्षीस वितरण समारंभासाठी आलेलो आहे.
हम्म, हम्म. मित्रांनो पाहू शकतात यशवंतराव चव्हाण सेंटर या ठिकाणी आपण पोहोचलो. दादा, कसं वाटतंय मुंबईचा परिसर आणि बक्षीस मिळणार, खार करून फॉर्च्युनर मिळणार, त्याबद्दल सांगा.
छान वाटतंय आम्हाला, आमचं स्वप्न पूर्ण झालं असं वाटतंय. सर्वांच्या साक्षीनं आणि सर्वांच्या सहकार्यानं आमच्या दादांचं आणि आमचं स्वप्न पूर्ण झालं असं आम्हाला वाटतं.
अं, आरत परत आरत परतच ना?
हां, आरत परत म्हणजे जवळजवळ सात किलोमीटरचा राऊंड असतो. साडेतीन किलोमीटर ते चार किलोमीटर जायचं आणि गोल राऊंड मारून परत त्याच मार्गानं जा साडेतीन ते चार किलोमीटर याचं ह्यामध्ये पहिला नंबर काढणं अत्यंत अवघड असतं. ह्या वेळेला आम्हाला बाळूदादा हजारे यांचा हेलिकॉप्टर बैजा आणि आमचा ब्रेक फेल बैजा या दोन्हीनी हा नंबर काढलेला आहे आणि आम्हा दोन्ही बैल मालक आणि आम्हा सर्वांना, आमच्या डेअरीच्या सर्व कर्मचाऱ्यांना आनंदाची गोष्ट आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण ह्यासाठी या बक्षीस समारंभासाठी इथं आलोय. एक देशमुख साहेब,
अं, या ठिकाणी मित्रांनो आणखी एक फॉर्च्युनर, याचे मालक देखील उभे आहेत या ठिकाणी. त्यांच्याबद्दल तुम्ही थोडं तुम्हीच बोला आता थोडं काय.
पुन्हा हे आमचे मित्र आहेत प्रदीप देशमुख, चंद्रहार दादांचं काम बघतात.
हम्म.
त्यांनी आम्हाला इथं आल्यावर आमची जी ओळख चंद्रहार दादांच्या बरोबर असल्यामुळं त्यांनी समारंभ केला आहे, त्यामुळे चंद्रहार दादांचे आम्ही आभार मानतो. त्यांनी एवढा मोठा राऊंड ठेवला आणि एवढी मोठी बक्षीस लावली, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये इथून पुढच्या काळामध्ये गोसंवर्धनाला चांगली चालना मिळेल असं आम्हाला सर्वांना वाटते.
अं, ज्याप्रमाणे ना बक्षीस मिळालं त्याप्रमाणे प्रवेश फी देखील होती तुमची, काय सांगाल?
नाही, फक्त ते चुकीचं आहे, कारण फक्त जनरल गाडीलाच तीन लाख प्रवेश फी होती, जनरल गाडी, बाकी सर्व गाड्यांना अकरा हजारच प्रवेश फी होती.
हा हा हा
फक्त जनरलच्या ज्या अठरा एकोणीस गाड्या होत्या त्यालाच तीन लाख बक्षीस प्रवेश फी होती आणि ते पण ठेवणार नव्हते.
हम्म
परंतु काय जनरली सगळीकडे दहा टक्के बक्षिसाच्या प्रवेश फी असते, तरी पण चंद्रहार दादांनी सर्वात जास्त कमी प्रवेश फी यावी ठेवली, जास्तीत जास्त गाड्या याव्यात ही अं, प्रत्येकाला वाटत होतं की जास्तीत जास्त गाड्या याव्या यासाठी ती ठेवलेली होती.
हम्म हम्म हम्म.
दादानी सर्वात कमी प्रवेश फी तशी यावेळी ठेवली होती, कारण जवळजवळ फॉर्च्युनरची किंमत पन्नास लाख असताना सुद्धा दादानी तीन लाख रुपयेच प्रवेश फी ठेवली होती आणि जनरलला फक्त होती, बाकी कुठल्या गाड्यांना नव्हती.
अ, आणखी विचार झाला ना, मैदानामध्ये घासाघास झाली असेल, पुढे मागे झाला असेल, आता बिनजोडला तरी कसं आणि तीन फेऱ्याला तरी कसं घासाघास, तसा काय एखादा किस्सा वगैरे सांगायला झाला तर काय सांगाल?
नाही, आमचा बैल तसा पहिल्यांदा जाताना दोन नंबरवर होता, पण घासाघासी होत राहते.
हम्म.
राऊंडाचे जे नियम आहेत त्यानुसार सगळ्या नियमानुसार पाळून आम्ही तो राऊंड पूर्ण केलेला आहे.
अ, किती ड्रायव्हर होते गाडीवर? दोन ड्रायव्हर असं?
एक एकच एकच.
एकच ड्रायव्हर. आणखी काय मैदानातला एक छोटासा किस्सा वगैरे सांगायला झाला तर काय सांगाल?
मैदानातला किस्सा सांगायचा म्हटलं तर आम्हाला गाडी दोन नंबरला जरी होती तर शेवटच्या दहा मिनिटात गाडी आमची एक नंबरला आणण्यात आमच्या अं, गाडीवानानं अत्यंत मोलाचं काम केलं.
हम्म.
त्याबद्दल गाडीवानाचे आम्ही सर्वांनी आभार मानलेत. गाडीवानाने श- शेवटच्या दहा मिनिटात गाडी एक नंबरला आणली.
अ, आणखी विचार झाला ना तर गाडीवर ड्रायव्हर कोण होता तुमच्या?
ड्रायव्हर
राव राव पांडेगाव राव पांडेगाव
कुठलं? राव पांडेगाव.
हां, कारण का तेवढी मोठी गाडी हाकलला म्हणजे खूप हेच लागतं.
नाही, त्याचं कौशल्य असतंय, त्याचं कौशल्यच
आता तुम्हाला देखील मैदान होऊन आठवडाभर झालेला आहे, खूप जणांचे फोन आले असतील, कुठे सत्कार झाले काय काय ते सांगा थोडंफार.
नाही. आम्हाला आतापर्यंत जो सगळ्या आमच्या जिल्ह्यामध्ये सगळीकडे आमचा सत्कार घेणं किंवा आमची डिजिटल लावणं, सर्वांचं कौतुक करणं हे फार मोठ्या प्रमाणात चालू आहे. आणि अं, आम्हाला आता सगळ्यांचे फोन आलेले आहेत, जवळजवळ सगळे नेते सर्वांचेच फोन आम्हाला जवळजवळ आले अभिनंदनाचे. त्याबरोबर सत्काराचे कार्यक्रम इथनं पुढच्या काळात पण मोठ्या प्रमाणात चालू होतील.
अं, त्या मैदानाचं आकर्षण म्हणून ना आपले मुख्यमंत्री साहेब देखील आलते, खूप जल्लोष आला आणि सगळीकडे तेच त्यांचेच वाक्य सर्व होते. दादा काय सांगाल त्याबद्दल?
नाही, मुख्यमंत्री साहेबांच्या अं, मुळंच हे मैदान मोठं होऊ शकलं आणि एवढं मोठं उपमुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांच्यामुळंच अं, एवढं मोठं मैदान होऊ शकलं, एवढी व्यवस्था होऊ शकली. आणि त्यामध्ये चंद्रहार दादांनी फार मोठा वाटा त्यांचा म्हणावा लागेल, त्यांनीच हे सगळं व्यवस्था केली.
जवळजवळ सहा ते सात लाख पब्लिक होते.
सात लाख पब्लिक होतं आणि जवळजवळ सत्तर ते ऐंशी हजार फोर व्हीलर गाडी आणि दीड ते दोन लाख टू व्हीलर गाड्या आल्या होत्या. आणि हे सगळं नियोजन करणं सोपं नव्हतं, तरी त्यांनी हे सगळं नियोजन केलं. आणि एक राऊंड नाही, जवळजवळ सात ते आठ प्रकारचे राऊंड त्यांनी अत्यंत व्यवस्थितपणे कोणताही दंगा धोपा न करता पार पाडले. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारच मानतो.
अं, पहिऱ्याचं नियोजन कसं आला आता तुमचा?
पैऱ्याचं नियोजन आम्ही जवळ शेवटपर्यंत सांगितलं नव्हतं. शेवटच्या दहा दिवसात आम्ही सांगितले की आम्ही कुणावर पैरा आहे, दोन्ही मालकांनी. शेवटच्या दहा ते पाच पाच दिवसातच आम्ही सांगितलं पैरा कुणावर आहे.
हे व्यवसायाचा प्रश्न असतोय गाडीवानाचा तो, त्यामुळे शेवटच्या पाच दिवसात आम्ही सांगितलं पायरा कोणाचा आहे.
हम्म, हम्म. अं, आणखी आता मैदानामध्ये खूप गर्दी होती, तीन चार प्रकारचे खेळ होते, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, प्रत्येक खेळाचा वेगळा नियम होता, त्यामुळे ते एवढं काय वाटलं नाही. प्रत्येक अगदी व्यवस्थितरित्या प्रत्येक गोष्ट त्यांनी पार पाडत होते. नियोजन अत्यंत चांगलं होतं, त्यामुळे प्रत्येक गोष्ट त्यांनी व्यवस्थितरित्या पार पाडली.
अं, आपला जे नंदी आहे, तुम्ही कुणासोबत घडवला आणि तुम्ही कुठना घेतलेला का तुमच्या घरच्या गाईचा होता, त्याबद्दल सांगा.
नाही नाही, घरच्या गायचा ना, आम्ही खरेदी केला होता खाली कवठेमहांकाळ तालुक्यातून, आणि तो जवळजवळ एक वर्षाचा असताना आमच्याकडे आला होता.
हां.
त्यानंतर जवळजवळ आता एक वर्ष झालं, सहा महिने, सहा ते सात महिने झाला आमच्याकडे आहे.
हम्म, हम्म.
सहा सात महिने आमच्याकडे आहे.
मित्रांनो, कसा असतो ना, पळणारा नंदी पाहून अं, त्याची आता आपल्याला तुलना कधीच नाही करता नाहीत आणि त्या मैदानानंतर खूप जणांच्या भरपूर जणांच्या मागण्या देखील येतात.
होय, नाही, मागण्या भरपूर आल्या.
काय सांगाल दादा?
त्याच्या आधी त्याला मागणी आली होती सत्तर ऐंशी लाख रुपयाला, पैसे घेऊन आले ते लोक, पण आम्ही तो दिला नाही.
हां हां
आता ती कोटीच्या वरनं मागणी येत्या, पण तो आम्ही देण्याची कोणी मानसिकता नाही.
हां.
आणि मानसिकता असण्यापेक्षा तो आमच्या घरचा मेंबर आहे, त्यामुळे आता आम्ही त्यांना देण्याचा विषयच येत नाही.
चालेल, माझ्याकडनं ना तुमच्या नंदीला खूप खूप शुभेच्छा असतील. आणखी काय तुम्हाला संदेश वगैरे द्यायचा आहे का?
आम्हाला संदेश काय द्यायचा नाही. गो दादानी जो चंद्रहार दादानी हा उपक्रम हाती घेतला आहे गोवंश संव संवर्धनाचा, तो असाच मोठ्या प्रमाणात पुढे चालू राहू दे आणि सर्वांनी ह्याकडे लक्ष द्यावं, महाराष्ट्रातल्या जनतेने ह्याकडे लक्ष द्यावं, जेणेकरून शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीला तिथनं पुढं मोठा हातभार लागेल, असे आम्हाला सांगायचं आहे.
चालेल.